नमस्कार. मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणाऱ्या एका लोकप्रिय मालिकेतील मुख्य पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याचे या मालिकेतून गायब झाल्याने सगळीकडेच एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, tarak mehta का उल्टा चष्मा ही मालिका गेल्या अनेक वर्षांपासून चाहत्यांचे भरभरून मनोरंजन करत आहे. आजही मालिकेची आणि मालिकेतील कलाकारांची चर्चा सोशल मीडियावर रंगलेली असते. गेल्या पंधरा वर्षांपासून या मालिकेवर चाहते प्रेमाचा वर्षाव करत आहेत. दरम्यान मालिकेत रोशन सिंग सोढी ही भूमिका अभिनेता गुरुचरण सिंग यांनी साकारली होती. मात्र त्यांनी या मालिकेतून एक्झिट घेतल्याचं म्हटलं जात आहे. त्यानंतर नुकतंच प्रसारित झालेल्या एका एपिसोडमध्ये अब्दुल अचानक गोकुळधाम सोसायटीमधून गायब झाला आहे. त्यामुळे चाहत्यांची चिंता वाढली आहे. सोसायटीमधील प्रत्येकजण अब्दुलला शोधण्यासाठी बाहेर पडतो. टप्पू सेना यांनी देखील अब्दुलला शोधण्याचे प्रयत्न केले, मात्र तो कुठेही सापडला नाही. अखेर हरवलेल्या अब्दुलचा शोध चहाच्या टपरीपासून सुरू होतो. tarak mehta का उल्टा चष्मा मालिकेबद्दल सांगायचं झालं तर ही मालिका प्रेक्षकांना पोट धरून हसवण्याचे काम करते. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की कळवा.